नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व स्वागत. नगर परिषदेच्या बारा प्रभागासाठी आरक्षणाची सोडत बुधवारी काढण्यात आली. पंचवीस नगरसेवकाचे आरक्षण निश्चित झाल्यानंतर काही नगरसेवकांना धक्का तर काहींना दिलासा मिळाला. बघूया सविस्तर रिपोर्ट. प्रभाग क्रमांक एक अ नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलांसाठी, तर प्रभाग क्रमांक एक ब सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केला आहे. प्रभाग क्रमांक दोन अ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी, तर प्रभाग क्रमांक दोन ब सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित केला आहे. प्रभाग क्रमांक तीन अ अनुसूचित जाती प्रवर्गातील महिलांसाठी आणि प्रभाग क्रमांक तीन ब सर्वसाधारण प्रवर्गासाठी सोडवण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक चार अ नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलांसाठी, तर प्रभाग क्रमांक चार ब सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केला आहे. प्रभाग क्रमांक पाच अ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी, तर प्रभाग क्रमांक पाच ब सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित केला आहे. प्रभाग क्रमांक सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि प्रभाग क्रमांक सहा ब सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांच्या वाट्याला गेला आहे. प्रभाग क्रमांक सात नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलांसाठी, तर प्रभाग क्रमांक सात ब सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केला गेला आहे. प्रभाग क्रमांक आठ अ नागरिकांचा मागास प्रवर्गातील प्रवर्गासाठी, तर प्रभाग क्रमांक आठ ब सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी. प्रभाग क्रमांक नऊ अ अनुसूचित जमाती प्रवर्गातील महिलांसाठी आणि प्रभाग क्रमांक नऊ ब सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित केला आहे. प्रभाग क्रमांक दहा नागरिकांचा मागास प्रवर्ग, तर प्रभाग क्रमांक दहा ब सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी राखीव केला आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ अनुसूचित जात अनुसूचित जाती प्रवर्गातील महिलांसाठी, तर प्रभाग क्रमांक अकरा ब सर्वसाधारण प्रवर्गासाठी, तसेच प्रभाग क्रमांक बारा अ अनुसूचित जाती प्रवर्गातील प्रभाग क्रमांक बारा ब नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलांसाठी, तर प्रभाग क्रमांक बारा सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी राखीव करण्यात आला आहे. नगरपालिकेच्या सभागृहात काढण्यात आलेल्या या सोडतीला विभागीय अधिकारी पियुष चिवंडे, तहसीलदार राजू रणवीर, पालिकेचे प्रशासक मुख्य अधिकारी धनंजय बोरीकर यांच्यासह राजकीय पक्षाचे पदाधिकारी
उपस्थित होते.